जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महाअपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 11 मार्चपासून बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विम्याची जी सोयाबीनचा जो पीक विमा अग्रिम तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विमा मिळाला नाही, काहीला मिळाला तर त्याचा मॅसेज आलेला नाही किंवा काहीचे पोस्ट खात्यामध्ये गेले किंवा वेगवेगळ्या खात्यामध्ये गेल्यामुळं नेमकी रक्कम किती मिळाली तेही शेतकरी बांधवांना कळायला मार्ग नाही. त्यामुळं काही जणाला पीक विमा मिळाला जरी म्हणलं तरी थोडं जरा खोटे माहिती सांगितल्याने वाटतंय. तर निश्चितपणे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला नेमका किती पैसे येणार आहे तुमच्या खात्यामध्ये आणि तुम्हाला कोणत्या तारखेला पीक विमा मिळणार आहे. तर सविस्तर माहिती तुम्ही तुमचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे पीक विम्याच्या पावतीवर, त्या नंबरवरूनच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला बघू शकता की आपल्याला नेमके पैसे किती आलेले आहेत आणि नेमके कोणत्या बँकेमध्ये जमा झालेले आहेत. याचं सविस्तर अपडेट आपण आपल्या आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. यामध्ये पीक विमा असेल, PM किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचे जे काही अपडेट असतील ते देण्याचा पण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, एकदम अत्यंत सोप्या आणि साध्या भाषेमध्ये आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि 2 मिनिटाच्या आत तुम्हाला लक्षात येईल की नेमकं तुम्हाला पीक विमा किती मंजूर झाला आहे, म्हणजे सोयाबीनचा झाला आहे, कापसाचा झाला आहे, तुरीचा झाला आहे किंवा तुम्ही जे क्लेम दाखल केले आहेत त्याचा मंजूर झाला आहे का, किंवा म्हणजे अग्रिम मंजूर झाला आहे का याचं, किंवा 75% जो आहे तो मंजूर झाला आहे का, याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. आणि कोणत्या तारखेला मिळणार हे पण तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच बघू शकता. जर तुम्हाला मिळाले असेल तर या ठिकाणी ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल आणि कोणत्या बँकेत आले ते पण लक्षात येईल. चला तर वळूया आजच्या आपल्या या अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहेत आणि या ठिकाणी आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे PMFBY, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी सर्च करायची. आपल्याला या ठिकाणी डेस्कटॉप साईट करू शकता मित्रांनो. आणि डेस्कटॉप साईट केल्यानंतर PMFBYचं जे वेबसाईट आहे याला आपण टच करायचं आहे. सुरुवातीची जी आहे तर या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे 6 कॉलम दिसत आहेत. तर या ठिकाणी 6 कॉलमपैकी farmer corner, insurance premium calculator, report crop loss, application status, technical guidance. तर मित्रांनो, आपल्याला बाकीचं काय बघायचं नाही, आपण ॲप्लिकेशन स्टेटस सुरुवातीला चेक केलेलं आहे. तर आता या ठिकाणी सुरुवातीचं जे ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, तर याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला नवीन आपल्यासमोर असे या प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर या ठिकाणी टच करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या जो तुम्ही पीक विमा भरताना मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता मी इथं माझा नंबर टाकत आहे आणि हा नंबर ब्लर करीत आहे, तुम्ही तुमचा टाकू शकता.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली इथं कॅप्चा टाकायचा आहे. जशाचा तसा हा कॅप्चा टाकायचा आहे मित्रांनो. म्हणजे कॅप्चा टाकल्यानंतर आपल्या लक्षात येईल आणि खाली रिक्वेस्ट फॉर OTPला टच करायचा आहे. यानंतर आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मी माझा टाकीत आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो खाली इथं कॅप्चा पुन्हा टाकायचा आहे आपल्याला. कॅप्चा टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP, जो तुमचा नंबर लिंक आहे आधारला आणि जो नंबर तुम्ही पीक विमा योजनेसाठी दिलेला आहे या नंबरवर तुमच्या OTP पाठवण्यात येईल. तर मित्रांनो या ठिकाणी OTP आलेला आपण या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी हा OTP टाकायचा आहे. OTP हा टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो पूर्णपणे तुमच्यासमोर हा पेज ओपन झालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. फार्मर डिटेल आहे पूर्ण, जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आहे, पूर्ण माहिती आहे. आणि या ठिकाणी जो पॉलिसी नंबर आहे तुमचा, म्हणजे पीक विम्याच्या पावतीवरला जो पॉलिसी नंबर आहे तो नंबर या ठिकाणी क्रिएट डेट म्हणजे कधी भरलेले काय ते सगळं या ठिकाणी आहे आणि किती होतं क्षेत्र ते पण आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हा रेड कलरमध्ये जे दिसतंय तुम्हाला टोटल क्लेम पेड, तर या ठिकाणी 6,675 रुपये 82 पैसे हे जमा झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे आता ह्या 11 मार्च रोजी ही रक्कम जमा झालेली आहे. आणि आपण जसजसं खाली घेता तसतशी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवित आहे मित्रांनो. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पूर्ण माहिती बघू शकता. या ठिकाणी आता हे क्लेम डिटेल्स आहेत, जर तुम्ही क्लेम केलेले असेल तर त्याचे पण डिटेल्स बघू शकता. आणि मित्रांनो पुन्हा आणखीन जर बघायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी 2023 आहे सुरुवातीचं, तर पुन्हा या ठिकाणी 2018 पासून सुद्धा संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. तसंच मित्रांनो खरीप असो किंवा रब्बी असो पूर्ण माहिती तुम्ही या प्रकारे तुमच्या मोबाईलवरून बघू शकता. तर अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. तर भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.